मुंबईतील रस्ते घोटाळ्याप्रकरणी आदित्य ठाकरेंनी मुख्यमंत्री फडणवीसांना पत्र लिहिलंय. यावेळी मुंबईतील रस्ते घोटाळ्याची चौकशी करा, एकनाथ शिंदेंच्या देखरेखीत घोटाळा झाल्याचा आरोप aditya thackeray करतायत.
कॉमस्कोरनुसार आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
आज मी एक पत्र लिहिलंय आणि ते पत्र फार महत्त्वाचं आहे. मुख्यमंत्री महोदयांनी लिहिलेलं पत्र आहे. काल आपण पाहिलं असेल हाऊसमध्ये देखील सगळ्याच पक्षाच्या आमदारांनी मुंबईतल्या मागितली चौकशी तर रस्त्यांच्या घोटाळ्यावर. 15 जानेवारी 2023ला मी पत्रकार परिषद घेऊन ज्या घोटाळ्याला आपल्यासमोर आणलं होतं त्याच घोटाळ्याचा उल्लेख काल झालेला आहे. भाजपचे आमदार असतील, इतर पक्षातले आमदार असतील किंवा आम्ही स्वतः असू, आम्ही EOWची आता चौकशी मागितली रस्त्याच्या घोटाळ्यांवर, ज्या निविदा 2023 आणि 24 साली आल्या होत्या. तेव्हाचे मुख्यमंत्री कोण होते? ते घटनाबाह्य गद्दार मुख्यमंत्री होते. त्यांच्या देखरेखीत हे सगळे घोटाळे झालेले आहेत. आम्ही EOWची चौकशी मागितली.